नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. मी आहे अमृता आणि माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप मनापासून आहे. तर गावाकडची सुरुवात जशी सडा रांगोळीने होते तशीच नंतर त्याच्यानंतर देवपूजेने होते. जोपर्यंत देवपूजा करत नाही तोपर्यंत घरातमधलं वातावरण प्रसन्न होत नाही. तर चला, आज माझी आई माझ्यासाठी आळूच्या वड्या बनवणार आहे. आम्ही बहिणी बहिणी उन्हाळा सुट्टीसाठी आलेलो आहे आणि माझ्या मम्मीचं रोज वेगळं काहीतरी बनवायचं चालू असतं. तर शेतामध्येच तिने आळू लावलेला आहे आणि खूप मस्त असा आळू लावलेला आहे. तर तिने जाऊन आळूची पानं तोडून आणली आणि आता ती वड्या बनवत आहे. तर त्याच्या आधी तिने पाणी स्वच्छ धुवून घेतली आणि बघा, पाणी पण नेहमी चालू असतं आणि तिने पाणी मोठ्या टबमध्ये पाणी घेतलं आणि मग स्वच्छ आळूची पानं धुवून घेतली. आणि हे ना ही पानाची देठ आहेत ना ती सुद्धा वाया घालवत नाही, ती गरगट्यामध्ये यूज करते. तर ती पीठ बनवताना थोडंसं पातळसर बनवते, पण आज जरा जास्तच पातळ झालं होतं. पातळ बनवलं ना वडी खुसखुशीत होते आणि त्याच्यामध्ये थोडासा खायचा सोडा टाकायचा आणि डायरेक्ट फ्राय करायची. वडी उकडून घेत नाही, डायरेक्ट फ्राय केलेली असते. तर बघा आता भाजीचा पण प्रश्न रोजचा असतोच. तर <clears throat> घराच्या बाजूलाच थोडंसं इकडे तिकडे गेलं ना, रानामध्ये राहणाऱ्या लोकांचं कसं असतं, काही ना काही ताजं भाजीसाठी मिळून जातं. तर ही आहेत हादग्याची झाडं आणि हादग्याची फुलं. हादग्याच्या फुलांची भाजीसुद्धा खूप छान लागते आणि आम्ही आवडीनं खातो. आणि बघा, आम्ही आल्यानंतरच या झाडांना फुलं लागायला सुरुवात झाली आहे आणि हे किती छान आणि मोठं नशीब आहे असं आम्हाला वाटतं, कारण ही फुलांची भाजी ना खूप छान लागते. तर सकाळी आमच्या कोणाच्या हाताला येत नव्हती फुलं, म्हणून बाबांनी काढून दिली. आणि आता ही भाजी मी नीट करणार आहे. खूप छान अशी चंद्रकोर आकाराची फुलं असतात आणि याच्यामध्ये पराग असतात आणि ते पराग काढून त्याची भाजी करायची. देठ पण याचा घेतला जातो. आता बघा व्हिडिओमध्ये दिसत आहे अशा प्रकारे मी नीट करून ठेवली आहे आणि स्वच्छ पाण्यामध्ये धुवून नितळत ठेवायची. याचं पाणी सगळं निघालं पाहिजे, तर मग सुकी भाजी व्यवस्थित होते.
हिरवी मिरची टाकून ही भाजी केली जाते आणि चवीला पण खूप छान असते आणि डायबिटीज पेशंटसाठी सुद्धा खूप छान असते ही भाजी. तर बाबा घरामधली फुलं काढून दिली आणि मम्मीच्या वड्या पण झाल्या होत्या आणि रानामध्ये एक राऊंड मारून आले. आणि रानभाज्या असतात ना त्या त्यांचं नेहमीचं काम असतं हे की रानामध्ये गेले ना कुठे काय रानभाज्या सापडतात का त्या नेहमी घेऊन येतात आणि मला पण आवडीनं म्हणजे नीट करायला पण आवडतात आणि खायला पण आवडतात. तर रानभाज्या म्हणजे हे तांदळीची भाजी, कुंजीर, राजगिरा, माठ ह्या सगळ्या एकत्र मिक्स करून भाज्या आणलेल्या असतात आणि त्या निवडून त्याची भाजी करायची. ह्या भाजी खूप छान लागतात आणि गावाकडची असल्यामुळे म्हणजे रानामध्ये कुठेही उगवलेल्या असतात ना, रानात खत टाकलेलं असतात तिथे शेणखतावर या भाज्या उगवतात आणि याच्यामध्ये कुठलाही फवारणी किंवा औषधाचा वापर नसल्यामुळे ना ह्या आरोग्यासाठी खूप चांगल्या असतात आणि खूप हेल्दी भाज्या असतात. तर आमच्या घरामध्ये ह्या भाज्या अधूनमधून सारख्याच बनवल्या जातात. तर चला मी आज त्याच भाज्या आईला नीट करून देते आणि आज अशा 2-3 प्रकारच्या भाज्या खायला मिळणार होत्या. कधी नव्हे ते गावाकडं आल्यानंतरच अशा भाज्या खायला मिळतात. तर ते झाल्यानंतर आमचं रेयांशला ना फिरायला जायचं आवड असतं. तो नेहमी दिवसभर त्याचा कालवा सुरू असतो, जोपर्यंत रानात जात नाही ना तोपर्यंत. तर चला रानात, चला रानात असं म्हणत असतो, कारण त्याला ना मोकळ्या मैदानात खेळायला खूप आवडतं, पळायला आवडतं. तर त्याच्यानंतर बाबा रोज घेऊन जातात त्याला रानात, पण आज बाबांना काहीतरी काम होतं त्याच्यामुळं मला घेऊन जावं लागलं होतं. तर तो बघा रस्त्यावरून कसा पळत आहे आणि पावसामुळे अधूनमधून खड्डे साचलेले आहेत आणि त्याच्या खड्डे पडलेले आहेत आणि त्याच्यामध्ये पाणी साचलेलं आहे ना, त्याच्यामध्ये तो दगड फेकतो, दगड मारतो. आम्ही सुद्धा ना लहानपणी असंच करायचो, एक दगड 4 वेळा पाण्यामध्ये तो पडायचा आणि त्याला आम्ही भाकरी उडवणे असं म्हणायचो. तर हाच खेळ आता मुलं खेळतात. तर हा व्हिडिओमध्ये दिसतोय ना तो माझा बहिणीचा मुलगा आहे. तर त्याला मी हेच सांगत होते की अरे हे नुसते दगड नाही मारायचे, भाकऱ्या उडवायच्या. भाकऱ्या उडवणं म्हणजे एक दगड तिरपा फेकायचा आणि तो 2-3 ठिकाणी आपटला ना तर ते गोल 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 असे दिसतात, तर त्याला आम्ही भाकऱ्या उडवायचो असं म्हणायचो. तर हा आमचा पावसाळ्यातला आवडीचा खेळ होता. तर यांच्या या खेळावरून मला लहानपणीची आठवण झाली. चला असो, त्यांच्यामुळे का होईना बालपणीची आठवणी ताज्या झाल्या. तर आज संध्याकाळी वैरणी साठी ऊस आणलेले होते जनावरांसाठी, ते कुट्टी करायचे होते. बराच वेळ बाबा ऊस आणून ते सोलून त्याची कुट्टी करत होते. तर म्हटलं चला निवांत बसण्यापेक्षा ना काहीतरी करावं म्हणून खूप दिवसांनी मी असं काहीतरी वेगळं काम केलं आहे आणि म्हणजे पहिल्यापासून अशी काही कामं करायलाच नव्हती. चला तर आजचा माझा दिवस असा फॅमिलीसोबत मस्त गेलेला आहे. तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.